Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, जी खरं तर सगळ्यांनाच माहीत असायला हवी. आता बऱ्याच जणांना ही माहिती असेल, पण क्वचित काही जणांना जर ठाऊक नसेल तर नक्कीच त्यांच्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरू शकते. तरीही सगळ्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघावा आणि त्याचा लाभ घ्यावा एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीने विनंती करते. कारण नक्कीच अशा पद्धतीने जर आपण ही एक गोष्ट केली तर आपल्यालाही समाधान मिळणार आहे आणि आपले स्वामी महाराजही आपल्यावर प्रसन्न होणार आहे. तर कुठला असा तो विषय आहे तर नैवेद्याचा. हे बघा, नैवेद्य ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक घरामध्ये देवासाठी दाखवली जाते. नैवेद्य आपण स्वामींसाठी करतच असतो, परंतु ही गोष्ट करत असताना काही गोष्टींचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण बऱ्याचदा ऐकतो, आपणही म्हणतो की स्वामी महाराज आपली जी सेवा आहे ती अगदी भोळी भाबडी जरी केली तरीही ते स्वीकारतात. हो, हे 100% खरं असलं तरीही काही धर्मांमध्ये वर्णन केलेलं आहे किंवा अशाच पद्धतीने ही गोष्ट व्हायला हवी असं जर तिथे उल्लेख केलेला आहे तर नक्कीच आपल्याला त्या गोष्टी पाळणं गरजेचं असतं. तसंच ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान मिळत असतं. आता स्वामी आपली सेवा, भोळी भाबडी सेवा कशीही जरी स्वीकारत असले तरीही आपण उगाचच त्यांना गृहीत धरू नये. आपणही त्यांच्यासाठी पद्धतशीर जर काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्यात आपलंही भलं आहे. तर मग बघूया आपल्याला नैवेद्य कशा प्रकारे दाखवायचा असतो. आता सर्वप्रथम स्वामींच्या आवडीनिवडी काय आहे हे आपण जाणून घेऊया. आता स्वामींच्या आवडीनिवडी काय आहे, जर तुम्ही स्वामींचं चरित्र वाचलं किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत तिथून आपल्याला ह्या गोष्टी समजणं सोपं जातं. तर नक्कीच त्या जर तुमच्या वाचनात आल्या तर तिथेही तुम्हाला समजणार आहे. तरीही तुम्हाला माहिती म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. तर बघा, स्वामी महाराज म्हणा किंवा दत्त महाराज म्हणा, त्यांना कुठल्या गोष्टी आवडतात, जास्तीत जास्त आवडतात. तर पहिले आपण दत्त महाराजांचं बघू. तर भगवान श्री दत्तात्रय त्यांना केशरी गोड भात, तसंच केशरी दूध, केशरी पेढा हे पदार्थ त्यांचे फार आवडीचे आहे. तसंच घेवड्याची भाजी देखील त्यांना अतिशय प्रिय आहे. आता स्वामी महाराजांना काय प्रिय आहे ते जाणून घेऊ. स्वामी महाराजांना देखील पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांदा भजी, गव्हाची खीर तसंच घेवड्याची भाजी हे जे पदार्थ आहे ते स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण स्वामींसाठी खास नैवेद्य बनवतो, आता रोजच आपण नैवेद्य बनवतो, परंतु रोज आपल्याला सगळेच पदार्थ करणं शक्य होत नाही आणि नक्कीच स्वामी आपला रोजचा साधा दूध भात जरी दाखवला तरीही ते स्वीकारतात. पण आपली कुठेतरी जबाबदारी आहे की त्यांच्या आवडीनिवडी राखून आपल्याला तो नैवेद्य तयार करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी किंवा आता दत्त जयंती येत आहे तर दत्त जयंतीच्या दिवशी स्वामींना, दत्त महाराजांना काय नैवेद्य दाखवायचा आहे, तर नक्कीच हे जे पदार्थ मी तुम्हाला सांगितले त्यापैकी त्या पदार्थांमधला तुम्हाला नैवेद्यासाठी समावेश करायचा आहे. आता जेव्हा स्वामींना पुरणपोळी आवडते तेव्हा पुरणपोळी नुसती आवडत नाही, तर त्या पुरणपोळीचा अर्थ देखील स्वामी महाराज खूप छान पद्धतीने सांगतात. स्वामींचं असं म्हणणं आहे की जेव्हा पुरण तयार होतं तेव्हा ते गोड लागतं, परंतु ते गोड लागण्यासाठी सर्वप्रथम ती जी डाळ असते तिला आपण गुळामध्ये एकत्रित करण्यासाठी तिला रगडतो, म्हणजे एक प्रकारे ती रगडून रगडून त्या गुळामध्ये मिक्स होते आणि तेव्हा कुठे त्या गुळाचा गोडवा त्या डाळीला लागतो आणि म्हणून हे पुरण आपल्याला अतिशय गोड लागतं आणि त्याची चव ही अप्रतिम असते. तसंच गुरुचं आणि शिष्याचं नातं आहे. जेव्हा हा शिष्य अगदी त्या गुरुसाठी राबतो म्हणजे रगडत जातो तेव्हा कुठे त्याची भेट त्या गुरुशी होत असते आणि मग हे गुरुचं आणि शिष्याचं जे नातं आहे ते अतिशय पुरणपोळी म्हणजे ते देखील पुरणपोळीसारखं अतिशय गोड होतं आणि त्यामध्ये कधीही अंतर देखील पडत नाही. तर असं ह्या पुरणपोळीचा अर्थ आहे. त्यामुळे जर आपल्याला स्वामींपर्यंत पोहोचायचं असेल तर नक्कीच आपली भक्ती देखील तेवढ्या पद्धतीने सिद्ध करायची आहे. तर नक्कीच आपण ते काम करतच असतो, परंतु स्वामींपर्यंत जाण्याचा मार्ग हा एक देखील आहे की त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवणे. आता नक्कीच कोणीही गैरसमज करून घेऊ नये की ज्यांनी हे पदार्थ दाखवले त्यांनाच स्वामी प्रसन्न होतात का, तर अजिबात नाही. स्वामी आपली चटणी भाकरी देखील गोड मानून घेतात, परंतु आपण भक्त आहोत आणि आपलीही जबाबदारी आहे की स्वामींच्या आवडीनिवडी आपण जपायलाच हव्या. नक्कीच आपल्या जर आवडीनिवडी कोणी जपल्या तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तसंच काही स्वामींचं देखील आहे, त्यामुळे स्वामींच्या देखील आवडीनिवडी जपणं गरजेचं आहे. आता हे पदार्थ तुम्हाला समजले असतील तर स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा हे सांगते. स्वामींनाच काय, कुठल्याही देवाचा जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा एक पद्धत असते आणि ती पद्धत कशा प्रकारे आहे ते सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला पाण्याचं भरीव चौकोन करायचं आहे, म्हणजे मंडल करायचं आहे. आता हे जे मंडल आपण करणार आहोत त्यावर आपल्याला हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आता नैवेद्याचं ताट त्या मंडलावर ठेवल्यानंतर आपल्याला एक पाण्याचा तांब्या आपण भरून घेतो, त्यामध्ये देखील तुळशीपत्र असायला हवं आणि जो नैवेद्य ठेवला आहे त्यावर देखील आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता जे पाण्यामध्ये तुळशीपत्र आहे ते तुळशीपत्र आपल्याला उचलायचं आहे, म्हणजे ते जे पाणी आहे ते आपल्याला तुळशीपत्राच्या साहाय्याने या ताटाभोवती तीनदा फिरवायचं आहे. तीनदा फिरवताना आपल्याला अगदी भराभर करायचं नाही, तर हळूहळू गायत्री मंत्र म्हणत हे पाणी फिरवायचं आहे. गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र आपल्याला तीनदा म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने तीनदा शांततेने हे पाणी फिरवायचं आहे. आता आपण जर नैवेद्यावर अगोदर तुळशीपत्र ठेवलेलं असेल तर चांगली गोष्ट आहे. नंतर जरी आपण हे पाणी फिरवलं ते तुळशीपत्र आपण पुन्हा त्या नैवेद्यावर ठेवलं तरीही चालेल, पण त्या पाण्यावर देखील आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडायचे आहे आणि पुढचे जे काही शब्द सांगत आहे ते म्हणायचे आहे. ते कसं पहा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असं म्हणून आपल्याला पूर्णपणे हा नैवेद्य स्वामींसाठी ठेवायचा आहे. नक्कीच अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवा, तुम्हाला जे समाधान मिळणार आहे ते या ठिकाणी मी शब्दात सांगू शकत नाही. आता जेव्हा आपण हा नैवेद्य ठेवतो तेव्हा आपण लगेच उचलून घ्यायचा नाही, तर थोडा वेळ त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. पण हा नैवेद्य ठेवत असताना तो कधीही उघडा ठेवू नये, त्यावर आपल्याला नेहमी झाकण ठेवायचं असतं आणि अशा पद्धतीनेच नैवेद्य आपल्याला ठेवायचा असतो. त्यानंतर 1-1.5 तासाने म्हणा किंवा जेव्हा थोड्या वेळाने तुम्हाला जेव्हा जेवायचं असेल तेव्हा ते ताट उचलून घ्यायचं आहे आणि त्यातील जे पदार्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांनी प्रसाद म्हणून थोडे थोडे घ्यायचे आहे. तर बघा स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने नैवेद्य दाखवून बघा, नक्कीच तुम्हाला देखील प्रसन्न वाटणार आहे आणि स्वामींचा आशीर्वाद तर असंही आपल्याला मिळत असतो. पण हे सगळे नियम धर्म पाळून जर आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच स्वामी आपल्यावर जास्त पटीने खुश देखील होणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.